की सर आवाज क्लिअर येत नाही, पुन्हा लाईव्ह आलेलं आहे. तर लक्ष द्या, मुंबईच्या ग्राउंडचा हॉल तिकीट आधी चालक होणार की शिपाई होणार, या दोन गोष्टींवरती खूप डाऊट आहे. किंवा सर बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर आमचं कारागृहाचं कधी होणार, बरोबर आहे की नाही? हे विद्यार्थ्यांचे डाऊट आहेत. तर दादांनो, अजून कुठल्याही त्यांनी जी ऑफिशियल साईट आहे ती जनरेट झालेली आहे, तिथे म्हणजे लिंक जी आहे ना ती जनरेट झालेली आहे की हॉल तिकीट, पण अजून कोणाचं हॉल तिकीट डाउनलोड झालेलं नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या. मग सर आधी चालक होणार का? अजून ते पण काही कन्फर्म नाही, चालक आधी घेतायत का शिपाई आधी घेतायत. तर बरेच चान्स असा आहे की चालकचे फॉर्म कमी आहेत तर चालक आधी चालू करणार आहेत का, असा प्रयत्न आहे, पण ते अजून कन्फर्म नाही आहे. बरेच जण म्हणतायत युट्यूबला की आधी सर चालकचं ग्राउंड होणार आहे, म्हणून तुम्ही कुठल्याही पद्धतीने असा डिस्टर्ब होऊ नका की सर बरेच सर आम्ही सर कालपासून हॉल तिकीट चेक करतोय, कालपासून ग्राउंडचं हॉल तिकीट चेक करतोय, परंतु कोणाचंच होत नाही. काही जण म्हणतात की 1 लाखापेक्षा कमी अर्ज ज्यांचे, की 1 लाखापेक्षा कमी ज्यांचा फॉर्म नंबर आहे की त्यांना हॉल तिकीट येत आहे. बरं एक सांगा, तुम्ही कुठं पाहिलं का, कुठं स्क्रीनशॉट कुणी टाकला तरी आहे का? हा माझा बघा हॉल तिकीट येऊन गेले, फोटो, माझी तारीख बिरीख की अजून कुठलंही काही नसताना सर्व अजून फेक आहे. फक्त एक आहे की जी लिंक आहे हॉल तिकीटची ती जनरेट झालेली, पण हॉल तिकीट कोणाचंच अपलोड झालेलं नाही. हो, बरेच जण म्हणतात की आधी ड्रायव्हर घेणार आहेत सर, ड्रायव्हर घेणार आहेत. तर दादा SRPF 11चं मेरिट काय लागेल? दादा मेरिटचा अंदाज अजून आपण सांगणार नाही. पण जर तुला असं वाटत असेल की सर SRPF 11चा सेफ स्कोर काय, तर SRPF 11चा सेफ स्कोर आहे दादा. तुला जर 90+ मार्क असतील तू बिंदास राहील, सेफ स्कोर आहे. येस, एवढं सांगू शकतो की बा खूपच की बा नाही तुला 80 आहे पण 70 आहे पण तर हे सांगू शकत नाही. सेफ स्कोर 90च्या पुढे आहे. येस, कुठल्याही कॅटेगरी असेल त्यांनी 90+ SRPF mark टाकले असतील तो 100% सेफ आहे. हो, पुणे जेल पोलीसचं काय? हो, SRPF sir तुम्ही बोलले होते की या मीरा भाईंदर होईल बा 7 तारखेला. हा मग तेच ना, जा कसं राहतंय बघ, लक्ष द्या. तर तुम्ही जर त्या क्षेत्रात आम्ही अभ्यास करत असतात, तसं त्या क्षेत्रात जर मी तुम्हाला अपडेट देत असतो तर त्या अपडेटमध्ये 2 मिनिटं दादांना कॉल आलेला आहे, कॉल बघतो म्हणतो. यस, हो, मोबाईल विद्यार्थी मित्र पण त्याच्यातच कॉल करतायत.
कृपया करून लाईव्ह मध्ये कॉल करू नका. जे पण डाऊट असतील ते तुम्ही नंतर लाईव्ह संपल्यावरती करा कॉल. येस, दादा म्हणतो मुंबई CP वरती बोला. येस दादा, त्याच्यावरतीच आलंय माझं थंबनेलच ते लावलेलं मी की मला सारखे कॉल येत आहेत की सर जर मुंबईचं ग्राउंड 7 तारखेला आहे का, 9 तारखेला आहे का? त्यांनी जी लिंक टाकली त्याच्यावर तो हॉल तिकीट डाउनलोड होतच नाही, होतच नाही, कोणाचंच होत नाही, कोणाचंच होत नाही, आलेलंच नाही अजून ग्राउंडचं दादा, आलेलं नाही. जेव्हा आहे ना मी तुम्हाला पहिले सांगेल, कन्फर्म आला ना फिक्स सांगेल. मी तुमच्यासाठी जर इन्फॉर्मेशन देत असतो ना त्यासाठी माहिती पण गोळा करत असतो. माझे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांना किंवा भरपूर ठिकाणी माझे कॉन्टॅक्ट करत असतो. जर लक्ष द्या प्रिय मित्रांनो, सर की म्हणतायत की सर ड्रायव्हरचं कधी होईल? मुंबईचे एकदा ग्राउंड चालू झाले, जर ड्रायव्हर आधी घेतला तर ड्रायव्हर फक्त एक 10 ते 12 दिवसाचं ड्रायव्हरचं ग्राउंड आहे, त्याच्यानंतर ड्रायव्हरचं ग्राउंड संपणार. त्याच्यानंतर दादा जर CP चालू झाली, CPला भरपूर वेळ लागणार कारागृह. आणि त्यांनी असे ग्राउंड बघितले, ते सिंथेटिकचे ग्राउंड जे आहेत ते मॅटचे ग्राउंड आहेत, कितीही पाऊस पडू दे, कितीही पाणी पडू दे, काही होऊ दे, तिथं तुम्हाला ग्राउंडला पाणी थांबत नाही. म्हणून ते तुम्ही पावसाचा आता जे हॉल तिकीट का देत नाही, कालपासून पावसाचा जोर वाढलेला, 2-3 दिवसापासून पाऊस खूप आहे, म्हणून ते अंदाज घेतात, म्हणून हॉल तिकीट आज जनरेट करत नाही. पण हॉल तिकीटचं तुमची लिंक देऊन टाकलेली, केव्हाही हॉल तिकीट जनरेट होईल. अजून कुठल्याही विद्यार्थ्याचं हॉल तिकीट जनरेट झालेलं नाही. आता या शीतलचा प्रश्न एकदम बरोबर आहे, सर अभ्यास कसा करावा ते कळत नाही. तर मी प्रिय मित्रांनो लक्ष द्या, मी फक्त टेस्ट सिरीजवर काम करतोय. दिवसातून माझ्या विद्यार्थ्यांकडून 3-3 4-4 टेस्ट सिरीज पेपर सोडून घेत आहे. आत्ता सुद्धा विद्यार्थी माझ्याकडे पेपर टेस्ट सोडत आहेत. आत्ता सुद्धा पेपर सिरीज लागले असं तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या प्रिय मित्रांनो लक्ष द्या. हे बघा, आत्ता सुद्धा विद्यार्थी टेस्ट पेपर सोडवत आहेत. असं काही नाही की बा आत्ता पण जे जे विद्यार्थी 9-10 वाजेपर्यंत टेस्ट सिरीज करून पेपर जेवढे, कारण की मी दिवसा 2 पेपर घेतोय आणि रात्रीचा परत विद्यार्थ्यांना 18,300 पेपर सोडवायला होतोय, कारण की त्याशिवाय होणार नाही. आता अभ्यासाचा टाइम नाहीये, नवीन वाचन टेस्ट सिरीजचा टाइम आहे. जेवढे प्रश्न तुमच्या डोळ्याकडून जातील तेवढे बेस्ट आहे तुमच्यासाठी. रायगडचं ग्राउंड चालू आहे दादा, रायगडचं ग्राउंड चालू आहे, रायगडचे ग्राउंड चालू आहे. बघा एकदम स्पष्ट दादा, काय कुठलं तुला असं काही नाही ते तुला असंच काय, हे आपला परिवार, आपण डेली गप्पा मारतो या गोष्टीसाठी, कशा पद्धतीने काय शेड्यूल चालू या पद्धतीने आपल्या गप्पा असतात. हो, जे पण मुंबईचं तुला सांगतो, ज्या ज्या पद्धतीने जर त्यांनी सीपी आधी झालं तर त्यांचा पेपर आवरून घेतील, कारण की पहिले वेगळे वेगळे पेपर असतात. ड्रायव्हरचा वेगळ्या दिवशी पेपर असतो, याचा सीपीचा वेगळ्या दिवशी पेपर असतो, लोहमार्गाचा वेगळ्या दिवशी पेपर असतो. म्हणून ज्याचं ज्याचं ग्राउंड संपेल की त्याचं लगेच हॉल तिकीट, त्याच्याच पेपरची तयारी असणार आहे. म्हणून तू सर्वात पहिले अजून एक विनंती आहे बरं का, बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की सर आम्ही ग्राउंड काढून घेतो मग पेपर देतो. भाऊ वेळ भेटत नाही. ज्या विद्यार्थ्यांना 7 तारखेला पेपर आहे त्या विद्यार्थ्यांनी विचार सुद्धा केला नव्हता की त्यांना असं वाटलं होतं आम्ही ग्राउंड करून घेऊन मग सर आम्ही पेपरला जाऊ. पण दादा वेळेवर बघ काय झालेलं आहे, वेळेवरती त्यांना 8 दिवस सुद्धा पेपरला मुदत भेटली, चान्स भेटले नाही. 8 दिवस किती पेपर कव्हर होणार आहे 8-15 दिवसात? ज्याचा जुना अभ्यास केलाय त्याने. म्हणून अजून मी मुंबईवाले सांगतो, नुसतं ग्राउंड ग्राउंड करू नका. तुमच्या डोक्यात फिलिंग आहे की सर ग्राउंडचं मला क्वालिफाय होते डाऊट आहे. ज्या मुली असतील त्यांनी 28-30 मार्काचं ग्राउंड आहे, ती मुलगी 100% पेपरला बसेल 30 मार्काच्या पुढे. ओपनचंच मेरिट जास्त जातोय, कारण ओपनचं मेरिट का जातोय, ओपनला सर्व कॅटेगरी ओपनला जास्त मार्क पाडून ते ग्राउंडचं मेरिट वाढतं, पण कास्टचं मेरिट डायरेक्ट खाली येतंय 10-10, 12 मार्काचा डिफरन्स का? कारण की ओपनला सर्वजण जाऊन खेळू शकतात, म्हणून त्यासाठी. पुणे ग्रामीण ग्राउंड कधी चालू होईल? नक्कीच पुणे ग्रामीणच्या ग्राउंडचं तुम्हाला लवकरच हॉल तिकीट येईल. जे माझे प्रिय मित्रांना बोललो तो मीरा भाईंदरचा पेपर 7 तारखेला होण्याचे 99% चान्सेस आहेत. आणि ते आज ती नोटीस आता सायंकाळी येऊन गेलेली की हो मीरा भाईंदरचा पेपर आहे 7 तारखेला. हे मी कधी बोललो होतो? ग्राउंड चालू असतानाच बोललो होतो. का बोललो होतो? कारण की ते एक लॉजिक त्याच्यानंतर त्याच्यावरती विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट येईल, त्याच्यानंतर थोडंफार लॉजिक कळून जात आहे कशा पद्धतीने काय चालतंय. सीपी मुंबईला स्पाईक चालणार नाही, कारण की सिंथेटिक ग्राउंडला स्पाईक वापरू देत नाही. हो, जे काही जरी म्हणतायत तर सर आम्ही मागच्या स्पाईक वापरले होते जे मॅटवरती झालेलं होतं. भाऊ मागच्या वेळची गोष्ट आणि यावेळची गोष्ट वेगळी. यावेळेस पावसात ग्राउंड चालू आहे, म्हणून यावेळेस मॅटला इथं जिथे जिथं मॅटचा ग्राउंड झालं तिथं तिथं त्यांना स्पाईक अलाउड केले नाही, एवढं स्पष्ट सांगतो. मुंबई चालक कधी होईल सर? तर मुंबई चालक कधी होईल सर? त्या सर्वात पहिले आता फक्त एक हॉल तिकीट जनरेट होते, एक तर एक हॉल तिकीट, अजून कुठलं हॉल तिकीट जनरेट झालं नाही, ना सीपीचं झालं नाही. एक हॉल तिकीट जनरेट झालं आपल्याला समजून जाईल की यार आधी यांचं चालक घेणार आहे किंवा आधी शिपाई होईल. तिथं पण इन्फॉर्मेशन सांगतायत की सर अजून आम्ही डिक्लेअर केलेलं नाही, आम्ही चालक घ्यायचं का सीपी घ्यायचं आहे. बॅट्समन बद्दल काही विशेष, बॅट्समन बद्दल अपडेट घेतली नक्कीच सांगेल तुम्हाला राठोड. बॅट्समन बद्दल अपडेट घेतल्यावर नक्कीच सांगेल.
काही ठिकाणी बँड्सच्या वाद्याच्या टेस्ट पण चालू झालेल्या आहेत, एवढं लक्षात ठेवा. हा, ठाण्याचं SCचं सांगा, ग्राउंडचं मेरिट बोलणार, लक्ष द्या. ग्राउंड मेरिट बोलणार मुलांचं फक्त ओपनचं ग्राउंड, ज्या मुलगा जो पण मुलगा ग्राउंडला लक्ष द्या 32-34 प्लस मार्क टाकून आलेला आहे ग्राउंडला, तो SC असू द्या कुठल्या, म्हणजे तो क्वालिफाईंगला आलेला आहे. काही ठिकाणी डायरेक्ट 25-26 मार्काचा, अक्षरशः मुलं विचार पण करू शकत नाही एवढं कमी मेरिट लागलेलं आहे. Thane city open merit, open merit तगडं लागेल. ओपन 40 प्लस धरून चाल, ओपन मेरिट 40 प्लस धरून चाल. हो, ओपन वाल्यांचं जर ओपन जर असेल हो तू 40च्या खाली बोलूच नको, 40च्या पुढेच बोल. पुण्याचं आता ग्राउंड, पुण्याचं तेच वातावरण बघून ते ग्राउंड चालू करण्याचं, कारण की सध्या का हॉल तिकीट जनरेट होत नाहीये, ते 3-4 दिवसापासून पाण्याचं खूप जोरात प्रमाण वाढलेलं आहे, म्हणून हे हॉल तिकीट जनरेट होत नाहीये. जनरेट न होण्याचं कारण हे मुख्य कारण हेच आहे, त्यांचे हॉल तिकीट रेडी आहेत पण जनरेट का होत नाही की 2-3 दिवसापासून पाण्याचं वातावरण वाढलेलं आहे यामुळे. नमस्कार MPSC स्पर्धा. यस, मुंबईचा कट ऑफ इतर जिल्ह्यांसारखाच लागेल. जरी तुम्ही आता बराच विद्यार्थ्यांचा डाऊट आहे, सर नाही मुंबईला एवढे अर्ज आहेत, हो अर्ज फक्त दिसायला आहे, खूप काही नवीन विद्यार्थी आहेत, त्यांचा अक्षरशः 10, 12, 14, 16, 18 मार्काचा ग्राउंड आहे. हो, ही रियालिटी आहे. चल, ही रियालिटी आहे, तू रियालिटीला समजून घे आता काय म्हणतोय. नागपूर टोटल मी एवढं सांगतो, फक्त लक्ष द्या, असं काही नाही. आपण जे आपण बोलतोय ना अपडेट म्हणजे आपण एक परिवार आहे आपला. मी तुम्हाला बोललो की रोज आपण अपडेट थोडंसं गप्प, मी काल आलो नाही, परवा व्हिडिओ चला, पण म्हटलं आज व्हिडिओ मित्रांशी थोडंफार बोलू, कारण कशा पद्धतीने सर्वे हे जर पावसाचं वातावरण आज उद्या जर पावसाचं वातावरण उघडलंय की तुम्हाला पटापट पटापट सर्व हॉल तिकीट येणार आहे. असं नाही प्रत्येक ग्राउंड त्यांचं रेडी आहे. मुंबईला भरपूर फॉर्म आलेले आहेत, 3 लाख प्लस सिटीचे फॉर्म आहेत, ड्रायव्हर 1 लाख. अक्षय दादा, मी मुंबईसाठीच व्हिडिओ, मुंबईवरतीच आता कमीत कमी 10 मिनिटापासून बोलतोय. मुंबईचं हॉल तिकीट अजून जनरेट झाले नाही, फक्त लिंक जनरेट झालेली हॉल तिकीटची. मुंबईचं ग्राउंड संपलं की लगेच पेपर होणार, हे कन्फर्म फिक्स होणार. मुंबई सिटीला काय म्हणतोय दादा? कमेंट ऐकून काय आहे तुझं, काय म्हणणं दादा, बोल मला. सर, मुंबई सीपीचा पेपर अप्रॉक्स किती दिवस डेटला येऊ शकतो बाबा? म्हणजे जर मुंबईचं ग्राउंड ऑगस्टच्या 15 तारखेपर्यंत, जर 16 तारखेपर्यंत ग्राउंड चाललं तर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्याला पेपर होऊन जाईल. म्हणजे तुम्ही जर आजपासून बी अभ्यास करायचा, म्हणजे 2 महिने आहेत, 2 महिन्यात 60 दिवस आहे, 60 दिवसाला रोज चला 3 पेपर सोडवले तरी तुमचा एकदम बेस्ट 180 पेपरचं प्रॅक्टिस होईल. 60 दिवस आहे, 3 तर भरपूर, 60 18. मुंबई सीपीला फॉर्म बोललो ना, सीपीला एक सो सीपीला 3 लाख प्लस अर्ज आहे. मुलांचं आणि मुलींचं लगेच ग्राउंड सोबत चालू होणार. चला, अशा पद्धतीने प्रिय मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला डेली अपडेट देत राहील. उद्या पण आपण भेटू. उद्या कन्फर्म कशा पद्धतीने काय करू ते जर हॉल तिकीट जनरेट झाले तर लगेच तुम्हाला कळवेल मी. टेन्शन नको घ्या. आपल्या चॅनलवरती जे पण असेल, जेव्हाही तुम्हाला काही अपडेट आले तर नक्कीच मी सांगतो. दादा, ग्राउंड बद्दल माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आता आपला 10-15 तुम्ही मागे जा, ग्राउंड बद्दल माहिती डिटेल्स सांगितलेले. उद्या परत जर एका हॉल तिकीट अपडेट आले तर लगेच तुम्हाला कळवतो. अजून कुठल्याही पद्धतीने मुंबईचा हॉल तिकीट अपडेट आलेलं नाही. कन्फ्युजन होऊ नका. सर्वात पहिले या कन्फ्युजनमुळे ग्राउंड होत नाही. काळजी घ्या मित्रांनो. आपण भेटू परत उद्या मस्तपैकी. उद्या सांगतो मी तुम्हाला डिटेलमध्ये अजून परत लाईव्ह मध्ये. चलो, नाशिकचा पेपर होणार 7 तारखेला कन्फर्म. चलो, भेटू दादा मित्रांनो. काळजी घ्या. Good night.